सुरुवातीला आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी Nari Shakti doot असे टाईप करून घ्यायचं आहे आणि ते टाईप केल्यानंतर या ठिकाणी ते ॲप आपल्याला दिसतं आहे Nari Shakti doot. तर या ठिकाणी ओपन तो डाउनलोड केल्यानंतर ओपन बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी Nari Shakti doot या ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. तर या ठिकाणी ॲरो बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपल्या परिचित व्यक्ती अथवा कुटुंब त्यांच्या मागण्या Nari Shakti doot ॲपमध्ये नोंद करायच्या आहेत. या ठिकाणी पुन्हा क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला योजनेची माहिती नसेल तर तुमच्या कामाची माहिती तुम्ही या ॲपद्वारे जाणून घेऊ शकता आणि या ठिकाणी डनवरती क्लिक करायचं आहे. आणि आता मित्रांनो, आपल्याला लॉग इन करण्यासाठी आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जी माहिती आली आहे टर्म्स अँड कंडिशन त्या वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर स्वीकारा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती OTP येत असतो. तो आलेला OTP आता आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम प्रोफाईल अपडेट करा. तर या ठिकाणी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आता आपलं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. तालुका टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी पूर्ण नाव टाकलं आहे, त्यानंतर ईमेल ID टाकला आहे, त्यानंतर जिल्हा टाकला आहे, त्यानंतर तालुका टाकायचा आहे आणि या ठिकाणी नारी शक्ती प्रकार. तर या ठिकाणी तुम्ही जर सामान्य महिला असाल तर सामान्य महिला सिलेक्ट करायचे. तुम्ही बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, ग्रामसेवक वा अधिकारी किंवा सेतू सेवा केंद्रातील असेल तर तो सिलेक्ट करायचा. तर या ठिकाणी आपण सामान्य महिला हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे नारी शक्ती प्रकारमध्ये आणि अपडेट करावरती क्लिक करायचं आहे. आता आपलं प्रोफाईल अपडेट झालं आहे.
या ठिकाणी योजना बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर योजना PDF download करावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर हमीपत्र PDF download करावरती क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपली हमीपत्र डाउनलोड होणार आहे. डाउनलोड झाल्यानंतर आपण ते बघणार आहोत आणि झालेलं आहे. तर आता आपण एकदा हमीपत्र वाचून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्जदाराचे हमीपत्र. मी घोषित करते की, तर मित्रांनो या ठिकाणी 1 नंबर, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे रुपये 2,50,000पेक्षा अधिक नाही. तर या ठिकाणी त्याच्यासमोर टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे माझ्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती हा टॅक्स भरत नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न रुपये 2.5 लाखपेक्षा कमी आहे. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा रुपये 1500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही. तर या सर्व जे आपण वाचतोय त्यापुढे टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाही आहे. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन नाही आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे. तर अशा पद्धतीत हे सर्व नियम आपण वाचून घ्यायचे आहे, सर्व अटी वाचून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणपत्र करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी काही हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी आणि प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. तर अशा पद्धतीने ही सर्व माहिती वाचून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराची सही व नाव, तर या ठिकाणी अर्जदाराने सही करायची आणि त्याखाली आपले नाव टाकायचं आहे. तर अशा पद्धतीत हा हमीपत्र भरायचा आहे आणि हे हमीपत्र भरल्यानंतर आपल्याला ते डॉक्युमेंट्समध्ये अपलोड करायचं आहे.
Nari Shakti doot या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज असे दोन ऑप्शन आहे आणि त्यावरती या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा ऑप्शन दिलेला आहे. तर या ठिकाणी त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आता या ठिकाणी आता आपल्याला संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी महिलेने तिचे संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. तर ते नाव टाकताना विवाहित असेल तर लग्नानंतरचं नाव टाकायचं आहे आणि अविवाहित असेल तर लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली पतीचे नाव टाकून घ्यायचे आणि तुम्ही अविवाहित असेल तर वडिलांचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख टाकायची या ठिकाणी. तर जन्मतारीख टाकताना जन्मदिनांक निवडावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी पेन्सिल बटनावरती क्लिक करायचं आहे. पेन्सिल बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला तारीख टाकायची आहे, त्यानंतर वर्ष टाकायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला तारीख टाकायची, त्यानंतर महिना टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वर्ष टाकायचं आहे आणि या ठिकाणी ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती लिहायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला जन्माचे ठिकाण, तर या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर यामध्ये आपला जन्म कुठे झाला आहे त्याचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपला ज्या ठिकाणी जन्म झाला ते गाव किंवा शहराचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्या ठिकाणी ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत सिलेक्ट करायचं आहे, लिहायचं आहे. त्यानंतर नगरपंचायत असेल तर नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका असे या पद्धतीत या ठिकाणी टाईप करून घ्यायचं. त्यानंतर आपला त्या ठिकाणचा पिनकोड टाकायचा आहे आणि पिनकोड टाकल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला आपला पत्ता टाकून घ्यायचा आहे. तर पत्ता टाकताना आपल्या आधार कार्डवरती जो आहे तोच ॲड्रेस या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपला आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर या ठिकाणी जर आपण लाभ घेत असाल तर या ठिकाणी होय म्हणायचं आहे आणि नसेल तर या ठिकाणी नाही वरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये आपण नाही हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे. त्यानंतर या ठिकाणी वैवाहिक स्थितीमध्ये आपण जर विवाहित असाल तर विवाहित सिलेक्ट करायचं आहे, अविवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित असे ऑप्शन आहेत. तर या ठिकाणी मी विवाहित सिलेक्ट केला आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील टाकायचा आहे. तर यामध्ये बँकेचे नाव टाकून घ्यायचे, त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचे, त्यानंतर आपला खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर IFSC code टाकायचा आहे.
आणि IFSC code जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्या पासबुकच्या पहिल्या पेजवरती तो दिलेला असतो, तिथून तो बघून घ्यायचा आणि या ठिकाणी टाईप करायचा. समजा आपल्याला तिथे पण नाही मिळाला तर आपण तो online पण सर्च करू शकतो गुगलमध्ये जाऊन. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्यात यावा. तर मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे की आपलं जर बँकेमध्ये आधार कार्ड लिंक नसेल तर ते लिंक करणं फार गरजेचं आहे, कारण लिंक केलं नाही तर आपल्याला DBTद्वारे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे आपल्याला पैसे मिळण्यासाठी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं गरजेचं असेल. मित्रांनो, कोणाचं जर बाकी असेल तर त्यांनी लवकरात लवकर बँकेत आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपला आधार बँक खात्याला जोडला आहे काय, तर या ठिकाणी होवरती क्लिक करायचं आहे. होवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहे. तर कागदपत्र अपलोड करताना सुरुवातीला आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर आधार कार्ड अपलोड करण्यासाठी सुरुवातीला आधार कार्डवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला जो काय पाथ असेल त्या ठिकाणी ते पाथ त्या ठिकाणी जाऊन ती इमेज आपण सिलेक्ट करायची आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आधार कार्डचं पुढील आणि मागील दोन्ही बाजू या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर आपल्याला अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल किंवा बर्थ सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये राज्य सरकारने ही अट शिथिल केलेली आहे. या ठिकाणी जर आपल्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तसेच किंवा बर्थ सर्टिफिकेट नसेल तर या ठिकाणी आपल्याकडे 15 वर्षापूर्वीचा जर मतदानाचं ओळखपत्र असेल किंवा आपल्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असेल तर तो या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर आपण या ठिकाणी ते डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, उत्पन्न प्रमाणपत्र, तर या ठिकाणीही आपल्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्या ठिकाणी आपण पिवळी किंवा केसरी रेशन कार्ड अपलोड करू शकतो. तर मित्रांनो, रेशन कार्ड अपलोड करताना या ठिकाणी रेशन कार्डचा पहिलं पेज व शेवटचा पेजचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र अपलोड करायचे आहे. तर मी आपल्याला सांगितले आहे त्या पद्धतीत ते हमीपत्र भरून घ्यायचं आहे, त्याच्यावरती साईन करून त्याची PDF बनवून ती अपलोड करायची आहे. आणि त्यानंतर बँक पासबुकचा पहिल्या पेजचा फोटो अपलोड करायचा आहे. तो अपलोड केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदाराचा फोटो आहे तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अर्जदार तिथे आपल्याला लाईव्ह जो फोटो आहे आपला तो कॅप्चर करून घ्यायचा आहे आपल्या कॅमेऱ्यामध्ये आणि तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर आपली इमेज कॅप्चर करून ती अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व फॉर्म भरून झाल्यानंतर आपला फॉर्म सबमिट करायचा आहे आणि सबमिट केल्यानंतर त्याची PDF generate होईल, ती PDF आपल्याकडे जपून ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आपण मोबाईलमध्ये ॲपद्वारे भरू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.